नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
विटा पत्रकार मारहाण घटनेचा जत पूर्वभाग पत्रकार संघटनेकडून निषेध, कारवाईच्या मागणीसाठी निवेदन. विटा शहरामधील स्थानिक वृत्तवाहिनीचे पत्रकार प्रसाद मिसाळ यांच्यावर त्याच्या कार्यालयात घुसून कोयता आणि लोखंडी वॉर्न हल्ला करून त्यांना गंभीर जखमी केल्याची धक्कादायक घटना दोन दिवसापूर्वी घडली होती. या घटनेचा निषेध आणि संबंधित दोघा आरोपींवर आणि त्यांना हल्ला करणाऱ्यास भाग पाडणाऱ्या मुख्य आरोपीवर कडक कायदेशीर कारवाई करण्यासाठी आज उमदी परिसरातील पत्रकारांनी निषेध व्यक्त करून उमदी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप कांबळे यांना निवेदन देण्यात आले. यावेळी विविध दैनिक आणि वृत्तवाहिन्यांचे पत्रकार, हल्ला कृती समितीचे तालुका अध्यक्ष राहुल संगपाळ, महादेव कांबळे, लखन होनमोरे, सुभाष कोकळे, राजू पुजारी, विनोद राठोड, रामन्ना सनाळे, पांडुरंग कोळी, धानाप्पा कोहळी, सतीश अजमाने, रियाज जमादार, राजू जमादार, यल्लप्पा कावडे यांच्यासह पत्रकार संघटनेचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
विटा येथे पत्रकार आमचेच बांधव प्रसाद पिसाळ यांच्यावर भ्याड जो हल्ला झाला, हल्लेखोर कुणीही असो पण त्याच्यावर कडक पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत त्याच्यावर कारवाई व्हावी, त्याला शिक्षा व्हावी. पुन्हा जिल्ह्यामध्ये दुसऱ्या पत्रकारांवर हात उचलण्याची कुणाची हिंमत होऊ नये अशा स्वरूपाचं निवेदन आम्ही उमदी आणि परिसरातील सर्व पत्रकारांनी एकत्रित येत उमदी पोलीस ठाण्याचे सपोनी माननीय संदीप कांबळे साहेबांना निवेदन दिलं आणि त्यांना मागणी केलं की जिल्ह्याचे एस पी साहेब यांनी जो कुणी त्या पत्रकार प्रसाद पिसाळ यांच्या ऑफिसमध्ये घुसून ज्यांनी भ्याड हल्ला केला आणि जीवे मारण्याचा प्रयत्न केला अशांवर कडक कारवाई व्हावी अशी मागणी आज निवेदनाद्वारे आम्ही इथं केलेली आहे.